नमस्कार. कधी विचार केलाय की खोटं बोलताना आपलं नाक खरंच गरम होतं का? चला तर मग आज आपण ह्यामागचं मानसशास्त्रीय कारण काय आहे ना, तेच जाणून घेऊया.
आता हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण मानसशास्त्र सांगतं की यात खूप मोठं तथ्य आहे. म्हणजे बघा, समोरच्या व्यक्तीचे शब्द जरी खोटं सांगत असले तरी त्यांचं शरीर आणि त्यातही विशेषतः त्यांचं नाक खरं काय आहे ना ते सांगून टाकतं.
आपल्या सगळ्यांनाच पिनोकिओची गोष्ट आठवते, हो की नाही? प्रत्येक खोट्यासोबत त्याचं नाक लांब व्हायचं. आता ही गोष्ट जरी काल्पनिक असली ना, तरी या कल्पनेमागे एक जबरदस्त वैज्ञानिक सत्य लपलेलं आहे. ही फक्त लहान मुलांची गोष्ट नाहीये, तर आपल्या मानवी स्वभावाचा एक महत्वाचा भाग आहे.
मग प्रश्न हा आहे की यात काही वैज्ञानिक तथ्य आहे का? खरंच आपलं नाक खोटं उघडं करू शकतं? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच. अर्थात पिनोकिओसारखा नाक काही लांब होत नाही, पण त्याच्यात जे बदल होतात ना, ते खोटं बोलण्याचा पक्का संकेत देऊ शकतात. चला, यामागचं सायन्स काय आहे ते समजून घेऊया. तर मानसशास्त्रामध्ये या घटनेला एक खास नाव दिलं गेलंय, Pinocchio Effect. आता बघूया हे नेमकं घडतं तरी कसं. सोप्या भाषेत सांगायचं तर Pinocchio Effect म्हणजे अशी एक मानसिक अवस्था जिथे एखादी व्यक्ती खोटं बोलते आणि त्यांचं नाक गरम होतं आणि मग नकळतपणे ते त्याला स्पर्श करतात. म्हणजे जेव्हा कोणी खोटं बोलतं तेव्हा त्यांच्या शरीरात काही केमिकल आणि फिजिकल बदल होतात, ज्याचा थेट परिणाम त्यांच्या नाकाच्या तापमानावर होतो.
हे बघा, खोटं बोलणं आपल्या मेंदूसाठी अजिबात सोपं काम नाहीये. यामुळे प्रचंड कॉग्निटिव्ह स्ट्रेस म्हणजे मानसिक ताण तयार होतो. खरं बोलणं हे कसं एकदम नैसर्गिक असतं, पण खोटं बोलण्यासाठी मेंदूला ओव्हरटाईम करावा लागतो. एक खोटी गोष्ट तयार करा, ती खरी वाटावी म्हणून सांगा आणि वर पकडले जाण्याची भीती, या सगळ्यामुळे मेंदूवर प्रचंड प्रेशर येतं.
आणि मग काय होतं? जेव्हा मेंदूवर हा ताण येतो तेव्हा एक इंटरेस्टिंग चेन रिॲक्शन सुरू होते. पहिलं म्हणजे खोटं बोललं जातं, मग येतो मेंदूवर ताण. ह्या ताणामुळे आपलं ब्लड प्रेशर वाढतं आणि हा वाढलेला रक्तप्रवाह थेट चेहऱ्याकडे आणि त्यातही नाकाच्या शिंड्याकडे जातो. परिणाम, नाकाचं टोक गरम होतं आणि मग नकळतपणे आपला हात त्या नाकाकडे जातो. आता यामागे एक केमिकल लोचा पण आहे. ह्या ताणामुळे आपल्या शरीरात हिस्टमाइन नावाचं एक केमिकल रिलीज होतं. यामुळेच नाकात एक गरम आणि खाज सुटल्यासाठी भावना येते. म्हणजे लक्षात घ्या, नाकाला खाज येणं ही फक्त सवय नाही, त्यामागे हिस्टमाइनची ही शास्त्रीय प्रक्रिया आहे. हे तेच केमिकल आहे जे ॲलर्जी झाल्यावर खाज निर्माण करतं. खोटं बोलण्याच्या स्ट्रेसमुळे हीच प्रोसेस सुरू होते. आता हे सगळं ऐकून वाटेल की ही फक्त एक थिअरी आहे, पण नाही. जगभरातल्या संशोधकांनी हे सिद्ध केलंय. चला बघूया यावरचं जागतिक संशोधन काय सांगतं.
जगभरात काय झालंय बघा. स्पेनमधल्या ग्रनाडा युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी थर्मोग्राफी म्हणजे उष्णता ओळखणारा तंत्रज्ञान वापरलं आणि त्यांनी हे सिद्ध केलं की खोटं बोलताना माणसाच्या नाकाचं आणि डोळ्याच्या आतल्या कोपऱ्याचं तापमान वाढतं. आणि आपल्या भारतात इथे तर फॉरेन्सिक सायकोलॉजिस्ट सांगतात की सराईत गुन्हेगारसुद्धा, जे डोळ्यात डोळे घालून खोटं बोलू शकतात, ते सुद्धा नाकाला स्पर्श करणं किंवा घसाखा करणं यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींवर कंट्रोल ठेवू शकत नाही.
आणि ही गोष्ट किती महत्वाची आहे याचा अंदाज यावरून लावा की हे जे नॉन व्हर्बल संकेत आहेत ना, ते ओळखण्याचं ट्रेनिंग आपल्या इंडियन पोलीस अकॅडमी म्हणजे NPAच्या अभ्यासक्रमाचा एक महत्वाचा भाग आहे. म्हणजे किती प्रॅक्टिकल उपयोग आहे बघा याचा.
बरं, थिअरी आणि संशोधन तर झालं, पण आता आपण हे रोजच्या आयुष्यात कसं ओळखायचं? चला, खोटं बोलण्याची ही लक्षणं कशी ओळखायची ते बघूया.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. फक्त एका लक्षणावरून कोणाला जज करू नका. म्हणजे फक्त कोणी नाकाला हात लावला म्हणजे तो खोटं बोलतोय असं नाही. पण जर नाकाला हात लावण्यासोबतच घाम पुसणं, नजर चुकवणं, सारखा घसा साफ करणं किंवा चेहरा लाल होणं अशी अनेक लक्षणं एकदम दिसत असतील, तर समजून जा की काहीतरी गडबड आहे.
आणि हे ओळखायची एक सोपी ट्रिक सांगतो. जेव्हा तुम्हाला संशय येईल ना, तेव्हा समोरच्याला एखादा उलटा प्रश्न विचारा, अनपेक्षित प्रश्न, आणि बघा त्यांचा हात नाकाकडे जातोय का. कारण उलटा प्रश्न विचारल्यावर खोटं बोलणाऱ्याच्या मेंदूवरचा ताण अचानक वाढतो आणि हा वाढलेला ताण शरीरातून बाहेर पडतो आणि मग नकळतपणे हात नाकाकडे जातोच.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? तो एकाच वाक्यात आहे. आपलं शरीर खोटं बोलत नाही.
हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. जीभ खोटं बोलू शकते, पण तुमचं शरीर कधीच खोटं बोलत नाही. आपले शब्द आपल्याला फसवू शकतात, पण आपलं शरीर जे संकेत देतं ना, ते खूप प्रामाणिक असतात. ही एक वेगळीच भाषा आहे, शरीराची भाषा. आपल्या शरीराची ही स्वतःची एक भाषा आहे, जी अनेकदा शब्दांपेक्षाही जास्त स्पष्ट असते. फक्त गरज आहे तिच्याकडे लक्ष देण्याची. म्हणून पुढच्या वेळी कोणाशी बोलताना फक्त त्यांचे शब्द ऐकू नका, त्यांच्या देहबोलीकडे, त्यांच्या नाकाकडेही लक्ष द्या. काय माहीत, कदाचित न बोललेलं सत्य तुम्हाला दिसू शकेल.
हे होते मनाचे खेळ. असेच मनाचे अनेक पैलू समजून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आजचा हा भाग आपल्यासमोर सादर केला मानसतज्ज्ञ डॉक्टर अजित पाटील यांनी. धन्यवाद.
मनाचे खेळ, PARIS Foundation.